आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
ग्रामस्थांनी घेतला हा मोठा निर्णय, प्रशासनाने कारवाई करावी अन्यथा मोठे आंदोलन. अंकलखोप येथे वाढती गुन्हेगारी व अवैध व्यवसाय रोखण्यासाठी सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्यात आली. यावेळी अंकलखोप येथे सुरू असलेले अवैध व्यवसाय बंद करण्याबाबतचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. पुढील 7 दिवसात जर प्रशासनाने यावर गांभीर्याने विचार न केल्यास वेळप्रसंगी आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. पलूस तालुक्यातील अंकलखोप या गावाला ऐतिहासिक महत्त्व आहे. या गावात अनेक वर्षापासून कोणत्याही प्रकारची दारूची दुकाने अथवा इतर अवैध व्यवसाय बंद होते, परंतु अलीकडील काळात चोरी छुपके अवैध व्यवसाय सुरू असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे तरुणाईमध्ये व्यसनाधीनता वाढत चालली असून गुन्हेगारीची पाळेमुळे रुजू लागली आहेत. जर गुन्हेगारी रोखायची असेल तर चोरी छुपे सुरू असलेले अवैध व्यवसाय बंद करणं गरजेचं आहे. त्यामुळे प्रशासनाने याची गांभीर्याने दखल घेऊन हे अवैध व्यवसाय 7 दिवसात बंद करावेत, अन्यथा आंदोलन छेडण्याचा निर्णय अंकलखोप येथे आयोजित सर्वपक्षीय बैठकीत सर्वानुमते घेण्यात आला. यावेळी विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. तसेच सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकोप्याने राहून जातीय व सामाजिक सलोखा राखण्याबाबतही चर्चा करण्यात आली. यावेळी अंकलखोपचे सरपंच राजेश्वरी सावंत, पोलीस पाटील सुनीता सूर्यवंशी, तंटामुक्ती अध्यक्ष प्रशांत सूर्यवंशी, घनश्याम सूर्यवंशी, सुरेंद्र चौगले, विशाल सूर्यवंशी, धनंजय सूर्यवंशी, रावसो वाकळे, रवींद्र यादव, अनंत जोशी, M. K. Chougale, Satish Patil, Udaysinh Suryavanshi यांच्यासह सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते.
आमच्या अंकलखोप गाव आणि भिलवडी पोलीस स्टेशनच्या परिसरातील भाग यामध्ये अलीकडच्या 3 ते 4 महिन्यामध्ये अनेक प्रकारचे अवैध धंदे हे प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेले आहेत आणि यामध्ये तरुण मुलांचा सहभाग असल्यामुळे याच्यातून जी गुन्हेगार प्रवृत्ती आहे ती प्रवृत्ती वाढू लागली आहे. त्यामध्ये मारामाऱ्या करणे, दुसऱ्या गावातून येऊन मुलांना मारणे अशा अनेक प्रकारचे धंदे आणि दुसरेही अवैध धंदे, ड्रग्ससारखे, दारूसारखे, ड्रगच्या गोळ्या, ड्रगसारखे असे अनेक धंदे या ठिकाणी हळूहळू हळू हे वाढत चाललेले आहे. आणि हे सगळं आमच्या गावाच्या लक्षात आल्यानंतर या गावातील सर्व धर्म, सर्व पक्ष, सर्व पक्षाचे नेते मंडळी, कार्यकर्ते मंडळी, गावातील सर्व जाती धर्मांचे सर्व युवक, सगळे कार्यकर्ते या लोकांना एकत्र करून आज आम्ही या संबंधीमध्ये सोसायटीच्या हॉलमध्ये मिटिंग घेतलेली आहे. आमची अशी मागणी आहे की येत्या 7 दिवसामध्ये या अंकलखोप परिसरातील सर्व अवैध धंदे हे महाराष्ट्र शासनाच्या वतीनं पोलीस कार्यालयाने सर्व बंद करावे, याच्यावरती नियंत्रण आणावं आणि या गावाची जी पारंपरिक सामंजस्याची जी वागणूक आहे त्या पद्धतीनं गाव कुठे बाहेर जाऊ नये अशा पद्धतीचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी या पोलीस डिपार्टमेंटनं करणं गरजेचं.